नमस्कार मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण इंद्रियाला महत्त्व देतो, पण त्याचप्रमाणे जे चांगलं रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आहे त्याला आपण टेस्टिस म्हणतो किंवा अंडकोश म्हणतो, त्याला आपण जास्त महत्त्व देत नाही. आणि तो एक इम्पॉर्टंट ऑर्गन आहे, important part of the sexual life आहे. तर त्याच्याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला चांगले आवडत असतील तर नक्की माझ्या मराठी यूट्यूबला चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना याचं बेनिफिट झाला पाहिजे हाच एकमेव उद्दिष्ट ठेवून मी नेहमी व्हिडिओ तुमच्यासाठी तयार करीत असतो. मित्रांनो, तर चला आजचा व्हिडिओ आपण विषय घेऊया की टेस्टिस किंवा अंडकोश याचं काय काम असतं. सगळ्यात महत्त्वाचं काम जर याचं असेल तर ते टेस्टोस्टेरॉन हार्मोन निर्मित करणं. आणि तुम्हाला इतकं माहीत आहे की जितकं चांगलं टेस्टोस्टेरॉन हार्मोनचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये असेल तितकं चांगलं आपलं सेक्च्युअल लाईफ किंवा चांगलं इरेक्शन आपल्याला मिळू शकतं. ज्याप्रमाणे आपल्यामध्ये टेस्टोस्टेरॉन असतात त्याचप्रमाणे स्त्रियामध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन असतात, ते त्यांचे ओव्हरी सिक्रेट करतात. तर या तीन दोन्ही हार्मोन जे असतात हे पण लेडीजमध्ये त्यांना काम इच्छेसाठी आणि ओलावा निर्माण करण्यासाठी ते पण महत्त्वाचे असतात. तर मित्रांनो, पण टेस्टीजची आपण काळजी घेत नाही. जर टेस्टीजबरोबर आपण जर काळजी घेतली, त्याचं टेम्परेचर मेंटेन जर ठेवलं तर त्याचं जास्तीत जास्त स्पर्म प्रोडक्शनसाठी त्या टेस्टीजची हेल्प होते. कारण की टेस्टीजमध्ये हार्मोन तर तयार होतातच, पण टेस्टीजमध्ये स्पर्मॅटोजेनेसिस म्हणजे शुक्राणू तयार होतात, स्पर्मॅटोजेनेसिस म्हणजे स्पर्म तयार होतात किंवा धातू तयार होतो. आणि या धातूची चांगली क्वालिटी मेंटेन ठेवण्यासाठी किंवा शुक्राणू संख्येची वाढण्यासाठी तुम्हाला टेस्टीजची काळजी घेणं हे खूप अत्यंत गरजेचं असतं. त्यासाठी सगळ्यात चांगला जो उपाय मी तुम्हाला सांगेल that is a कोणतंही ऑइल घ्या किंवा अल्पाजन ऑइलसारखं ऑइल पण घेतलं तर टेस्टिक्युलर मसाज डेली 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी जर केली तर तुमचं टेस्टोस्टेरॉन प्रोडक्शन वाढेल, तुमचं स्पर्मॅटोजेनेसिस वाढेल, तुम्हाला ऑलिगोस्पर्मिया किंवा ॲझोस्पर्मिया म्हणजे शुक्राणू जंतू जे असतात ते कमी झाल्यामुळं तुम्हाला वंध्यत्व आलं असेल तर त्याला पण आपलं हे टेस्टिक्युलर मसाज मदत करू शकतं. त्याचप्रमाणे आपण कंपल्सरी कॉटनचे आपण निकर वापरायला पाहिजे, जे अंडरवेअर असतात तर कॉटनचेच कंपल्सरी निकर वापरा, जेणेकरून कॉटनचे पण तुम्हाला निकर जर वापरायचे असतील तर ते व्ही शेप जे आपले जॉकी गिकीचे आपले निकर असतात ते निकर सगळ्यात चांगले असतात. कारण की आपल्या टेस्टीज त्याच्या आतमध्ये लटकल्या नाही पाहिजे, कारण लटकून लटकून केव्हा केव्हा याचं टेम्परेचर मेंटेन राहत नाही. तुम्ही बघता केव्हा केव्हा तुमचे टेस्टीज लूज असतात, लमकलेले असतात. तर त्याचं कारण जे मेन असतं की जेव्हा केव्हा टेम्परेचर जास्त असेल तर आपलं बॉडी त्या टेस्टीजला आपल्या बॉडीपेक्षा थोडं अवे करतं, म्हणजे दूर फेकतं. आणि जर थंडीमध्ये तुम्ही बघितलं तर टेस्टीज आपल्या जवळ येऊन जातात. याला बॉडी स्वतःच टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी ही प्रक्रिया करीत असतं. तर त्याला तुम्ही नॉर्मली घ्या, त्याला काही जास्त तुम्ही महत्त्व देऊ नका. पण टेस्टीजची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याला मार लागला नाही पाहिजे. जर काही खाज वगैरे असेल, जखमा वगैरे झाल्या असतील तर ताबडतोब उपचार करायला पाहिजे, कारण की इन्फ्लेमेशन होऊ शकतं. त्याच्यानंतर त्याच्यावर व्हेरिकोसीलसारखे काही फुगलेल्या व्हेन असतील त्याची पण काळजी घेणं गरजेचं असतं. जर व्हेरिकोसील असेल तर first grade, second grade, third grade, fourth grade असतात. फोर्थ ग्रेड असेल तर सर्जरी करणं अत्यंत गरजेचं असतं. फोर्थ ग्रेडच्या अगोदर काही ग्रेड असतील तर त्याला सर्जरी करायची गरज पण नसते. तर जर तुम्ही तुमच्या अंडकोशाकडं किंवा टेस्टिसकडं लक्ष दिलं तर बरेच लैंगिक आजार जे असतात हे दूर करण्यास तुम्हाला नक्कीच मदत होईल. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या इंद्रियाला महत्त्व देता त्याचप्रमाणे तुम्ही टेस्टिसला पण महत्त्व द्यायला शिका, कारण टेस्टिस हा आपला रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनमधला एक इम्पॉर्टंट ऑर्गन आहे. तर मित्रांनो, अजून काही तुम्हाला शंका कुशंका असतील तर केव्हा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी त्याचं उत्तर द्यायचा नेहमी प्रयत्न करत असतो. धन्यवाद मित्रांनो.